श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर पहा, येत्या 26 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. शेवटच्या गुरुवारी उद्यापन कसे करावे, कधी करावे, या दिवशी एकादशी आहे तर उद्यापन करावे का? मासिक पाळी किंवा सुतक विटाळ किंवा बाहेरगावी जाणार असेल तर काय करावे? तसेच एकादशीच्या दिवशी नैवेद्य दाखवला जातो का? तर एकादशी आणि गुरुवार दोन्ही उपवास असतील तर उपवास कधी व कसा सोडावा ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. पवित्र मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू झालेला आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातील 3 गुरुवार सुद्धा झालेले आहेत. 26 डिसेंबरला चौथा गुरुवार आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार पडलेले आहेत. त्यातील 3 गुरुवारचे उपवास हे आपल्याकडूनही झालेले आहेत आणि यावर्षी चौथा गुरुवार जो आहे तर तो एकादशी दिवशी आलेला आहे. म्हणूनच सर्वांनाच प्रश्न पडला आहे की एकादशी आली आहे तर मग या त्या दिवशी उपवास करावा का आणि देवीला नैवेद्य दाखवावा का किंवा उद्यापन करावे का? कारण एकादशीच्या दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही, कारण एकादशी भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी उद्यापन करावे का असा सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. किंवा मग चौथ्या गुरुवारी कोणी बाहेरगावी जाणार आहेत तर त्यांनी काय करावे, किंवा मग मासिक पाळी आली असेल किंवा कोणताही विटाळ असेल, सुतक असेल तर त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन करावे का? आपण मागच्या वर्षी अमावस्येच्या दिवशी उद्यापन केलं होतं, तर यावर्षी तुम्ही एकादशीच्या दिवशी देखील उद्यापन हे करू शकता. असं कुठेही सांगितलेले नाही किंवा लिहिलेलेही नाही की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे उद्यापन एकादशीच्या दिवशी चालत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं की एकादशीच्या दिवशी देवांचा उपवास असतो. एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू यांची सेवा केली जाते, पण सत्यनारायण केलं जात नाही. पण तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या देवी लक्ष्मीचे उद्यापन एकादशीच्या दिवशी अवश्य करू शकता. जर तुमची इच्छा असेल तर आता समजा एखाद्या स्त्रीचे एकादशीचे उद्यापन असेल किंवा मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत देखील असेल तर मग त्यांनी काय करायचं आहे? पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी तुम्ही हे उद्यापन करू शकता. शेवटच्या चौथ्या गुरुवारी तुमचे एकादशीचे व्रत असेल तर तुम्ही शुक्रवारी उद्यापन सोडवा. गुरुवारच्या रात्री काहीतरी गोड किंवा फळ, दूध खायला खायचं आहे आणि शुक्रवारी तुम्हाला एकादशी जी आहे तर ती सोडायची आहे. कारण भगवान श्री हरिविष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशीचे अर्धे व्रत जे आहे तर ते करत नाहीत. म्हणजेच आपल्याला म्हणतात की एकादशी लंगडी करत नाहीत, त्यामुळे एकादशीचे व्रत जे रुजू होतही नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजेच चौथ्या गुरुवारी काहीतरी फळ आहार घेऊन तुम्हाला एकादशी म्हणजे शुक्रवारी हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता बऱ्याच महिलांना सुद्धा असा प्रश्न पडला आहे की आम्हाला मार्गशीर्ष महिन्यातच उद्यापन करायचं आहे, पण एखाद्या गुरुवारी अडचण आली असेल तर काहीही हरकत नसेल. देवी माता लक्ष्मी सर्व काही समजून घेत असते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापनही करू शकता. पौष महिना अजिबात वाईट नसतो. पौष महिना हा महिना भगवान सूर्यनारायणास समर्पित असतो. भगवान सूर्यनारायणाची मनोभावे पूजा केली जाते. सर्व महिला सूर्यनारायणाची पूजा करतात. मनोभावे रविवारचे सूर्यनारायणाचे व्रतही करतात. त्यामुळे पौष महिन्याला वाईटही समजू नका. तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे उद्यापन हे नक्कीच करू शकता. जर तुमचे एकादशीचे व्रत असेल किंवा मासिक पाळी असेल किंवा तुम्ही बाहेरगावी जाणार असेल तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन हे तुम्ही नक्की करू शकता. आणि जर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी उद्यापन करणे जमले नाही तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापनही करू शकता. त्यात सुद्धा काही अडचण नाही. काही महिलांचा असाही प्रश्न आहे की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का, कारण चौथ्या गुरुवारी बाहेर जाणार आहे किंवा मासिक धर्म येणार असेल तर मग आम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का? तर अशा महिलांनी सरळ काय करायचं आहे तर पौष महिन्यातील पहिल्या गुरुवार असणार आहे तर या दिवशी उद्यापन करायचं आहे. चौथ्या गुरुवारी जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर त्या दिवशी तुम्ही पूजा काही मांडली नाही, फक्त उपवासच केला नक्की करावा. आणि पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी 7 सुवासिनींना किंवा 7 कुमारिकांना बोलवून तुम्ही उद्यापन करायचे असते. 7 महिलांची ओटीही भरायची असते. काहीतरी गोड खायला द्यावे. प्रत्येक महिलेच्या हातामध्ये एक एक फळ नक्की द्यावे. व्रताची पुस्तिका देऊन यथाशक्ती उद्यापनही करावं. भक्तिभावाने देवीची पूजा करावी. देवीला क्षमा मागावी की माझ्याकडून काहीतरी चुकलं असेल तर मला माफ कर. बऱ्याच ठिकाणी उद्यापनाच्या दिवशी महालक्ष्मी व्रताचं ग्रंथसुद्धा वाटलं जातं. काही महिला त्या ग्रंथाचं मान सन्मान ठेवत नाहीत, त्या महिला टाकून देतात किंवा इकडे तिकडे घरामध्ये ग्रंथ पडलेले असतो आणि मग लहान मुले ते फाडू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला ग्रंथाचा अपमान होतो की जी महिला ग्रंथाचा मान सन्मान ठेवणार आहे, पुढच्या वर्षी व्रत करणार असेल तर अशाच महिलांना तुम्ही ग्रंथ द्या, जी की व्यक्ती त्याचा मान सन्मान ठेवू शकते. व्रतपुस्तिका देण्यामागचे एकच उद्देश असतो की त्यांनी देखील मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची व्रत जे आहे तर ते करावे.
तुम्ही अशा व्यक्तींना हे व्रत पुस्तिका जी आहे तर ते अजिबात देऊ नका. त्यांनी देखील मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करावे म्हणून हे व्रत पुस्तिका जी आहे तर ती द्यायची असते. जर तुम्ही तुमचे गुरुवारचे व्रत असेल आणि जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवायला बोलवले तर त्यांच्या घरी जावा आणि जेवण करा असं अजिबात मनात ठेवू नका की माझा उपवास आहे आणि मी माझा उपवास माझ्या घरी सोडणार आहे, कारण तुम्ही लक्ष्मी स्वरूपात त्यांच्या घरी जाणार असतात. हा मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं. म्हणून महिलांनी कृपया असंही करू नका. जर कोणी तुम्हाला जेवण्यासाठी बोलवलं तर तुम्ही नक्कीच जावा, पण जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल, सतत खाणं जमत नसेल, पित्ताचा त्रास होत असेल किंवा गोडधोड तुम्हाला खाणं जमत नसेल तर तुम्ही तसं सांगूही शकता. परंतु असं अजिबात करू नका की तुम्हाला कोणी बोलवलं आणि तुम्ही नाही म्हटलात, मी माझा उपवास माझ्या घरी सोडणार आहे, असं अजिबात तुम्हाला करायचंही नाही. तुम्ही तुमच्या घरी देवाला नैवेद्य दाखवा आणि त्यांच्या घरी जाऊन तुम्ही उपवासही सोडू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री आली तर तिला अन्नदान अवश्य करा, तिचा मान सन्मान करा. मग ती वयोवृद्ध स्त्री असेल किंवा विधवा स्त्री असेल तर तिचा मान सन्मान हा तुम्हाला अवश्य करायचा आहे. तिला गोडधोडही खायला द्यायचं आहे, कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणत्याही रूपामध्ये आपल्या घरी येऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी 7 वेळा आपल्याला घरामध्ये लक्ष्मीही येत असते. आणि काही जणांचं असंही म्हटलं जातं की मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच करावे, तर असं अजिबात नसतं. एखादा गुरुवार राहिला तर तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी जे आहे तर ते तुम्ही उद्यापनही करू शकता. व्रत आणि उपवास मागील कारण हेच आहे की मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या सात्विक लहरी पृथ्वीवरती जास्त सक्रिय असतात, म्हणून महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा घडावी आणि ती आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करावी यासाठी महालक्ष्मीची मनोभावे सेवा करावी. देवी लक्ष्मी ही सर्व कामे समजून घेत असते, पण कधी कधी काय होतं की शहरामध्ये उद्यापनासाठी 7 महिला मिळणे देखील कठीण होऊन जातं. मग अशा वेळी तुमच्या घरी एक जरी सुवासीन असेल किंवा मग तुमच्या ओळखीची जरी एखादी महिला असेल तर तुम्ही तिलासुद्धा बोलावून तिचा मान सन्मान देखील जो आहे तर तो करू शकता. जेवणासाठी तिला बोलावू शकता, तिची ओटीही भरू शकता आणि मान सन्मान उद्यापन तुम्हाला करायचं आहे. देवी सर्व काही मानून घेत असते. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही नक्कीच तुमच्या घरी जेवण बनवलं पाहिजे. सुवासिनींचा मान सन्मान करून त्यांना पोटभर जेवण हे घातलं गेलं पाहिजे. त्यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्यावरती खुश होते. त्यांच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीच कसलीही कमतरताही भासत नाही. आपले घर जे आहे तर ते नेहमी धनधान्य संपत्तीने भरभरून राहते.
उद्यापनाच्या दिवशी सुवासनेचे उष्टे ताट आपल्या घरी पडलेच पाहिजे अशी पूर्वपर परंपरा जी आहे तर ती चालत आलेली आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये दानाला खूप महत्त्व आहे आणि यामुळेच 1, 2, 5 किंवा 7 तुम्हाला जेवढे जमेल तेवढे यथाशक्ती जेवण अवश्य या सुवासिनींना जेवण घातलं तरीसुद्धा चालते. त्यांचे एक हे व्रतही त्यांना उद्यापन केलं तरीही चालेल. जर मासिक धर्म आला असेल तर तुम्ही पुढच्या गुरुवारी उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. किंवा कशाचा विटाळ आला असेल, सुतक असेल तरीही त्यामधून बाहेर पडण्यासाठी 10 ते 12 दिवस आपल्याला लागतातच. मग त्यांच्यामध्ये तुम्ही मांडणी करून चालणार नाही, तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. तुम्ही देवीची सेवाही करायची आहे, नामस्मरणही करायचे आहे, मनोभावे व्रतही करा. परंतु काही अडचणींमुळे जर आपल्याला हे व्रत करणे जमत नसेल तर विनाकारण मनामध्ये काहीही शंका आणू नका. उपवास केला आणि मांडणी नाही केली, जर तुम्हाला बाहेरगावी जाणं लागलं तर तुमच्या मुलीच्या घरी गेला, सुनेच्या घरी गेला किंवा पाहुण्यांच्या घरी गेला तर तिकडे जाऊन सेवा केली तरीसुद्धा चालते. पण सेवा ही खूप महत्त्वाची आहे. तसं तर कुठलाच महिना वाईट नसतो, पौष महिना देखील वाईट नसतो. त्यामुळे तुम्हाला जर एकादशीच्या दिवशी व्रताचे उद्यापन करावेसे वाटले नाही तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन हे नक्कीच करू शकता. देवी सर्व काही मानून घेत असते. देवी फक्त तुमची श्रद्धा आणि भक्ती पाहत असते. त्यामुळे तुम्ही मनामध्ये कोणतीही शंका कुशंका नंतर पौष महिन्यामध्ये उद्यापन केले तरीसुद्धा चालते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.